नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत रेठरे धरण या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नावाने देवेंद्र फडणवीस केसरी हे भव्यदिव्य असं ओपनचं मैदान संपन्न होणार आहे. या मैदानामध्ये कोणकोणती बैलं आलेली आहेत पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, आपल्या समवेत महाराष्ट्राचा लाडका कारुंडेकरांचा चिक्यासुद्धा आलेला आहे मैदानामध्ये आणि आज सुंदर अशी जोडी आपल्याला पळताना दिसणार आहे मैदानात. चला तर मित्रांनो, बघूया कोण कोण आले रेठरे धरण मैदानामध्ये. मित्रांनो, महाराष्ट्र केसरी कोळे मैदानाचा एक नंबरचा मानकरी मुरुमकरांचा सुंदरसुद्धा रेठरे धरण मैदानामध्ये दाखल झाला आहे. मित्रांनो, करंजीपुलकरांचा छोटा बाजीराव पण आलाय. नमस्ते, आज कुणा घेऊन आलाय?
नमस्ते. सोन्या आणलाय.
मित्रांनो, सासवडकरांचा सोन्या आलेला आहे मैदानामध्ये रेठरे धरणच्या. कसं काय नियोजन आहे?
आहे आज कारव्याच्या डमरूवर आहे.
कारवेच्या डमरू बरोबर. बरे बरंच लांब आहे का हो?
हो, बरंच आहे.
किती किलोमीटर भरलं तरी?
तरी एकशे नव्वद किलोमीटर आहे ना.
एकशे नव्वद किलोमीटर भरले.
हम्म.
चला मग, तुम्हाला शुभेच्छा खूप खूप.
धन्यवाद.
मित्रांनो, आपल्याला भेटलेले आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक भांडवलकर साहेब भेटलेले आहेत.
नमस्कार नमस्कार.
नमस्ते, कसं काय नियोजन आहे आज दादा?
आज आहे बादलचं.
बरं, बादल घेऊन आलाय तुम्ही आज.
हो हो.
बरं बरं, किती किलोमीटर आहे?
एकशे ऐंशी आहे ना.
बरं बरं, बादल बरोबर कोण असणार आहे
बादल बरं आहे, चांगलाच आहे पायरा.
तरी कळू दे की आता काय थोडाच वेळ राहिला आहे.
बाबे बरं आहे.
बाबे कुठला? बुलढाणा एक्सप्रेस कुठला?
नाही, ह्यो दुसरा बाबे कटरेवाडीचा.
बरं बरं, तिकडचा.
हो, धन्यवाद.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला मग. मित्रांनो, शिरसवडीकरांची रायफल सुद्धा मैदानात दाखल झाली. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता सासवडकरांचा बादल सुद्धा आलेला आहे बघा मैदानामध्ये. चला दादा, आपलं नाव दादा?
नमस्ते. रवींद्र कांबळे, तडवळे, बत्तीस शिराळा, सांगली.
तडवळे कुठलं? बत्तीस राय. बरोबर. आज कोणती कोणती बैल आणली दादा?
घरचीच बैल आणल्यात. ला वाईटच्या लाडक्या, तो तुफान.
काय नाव आहे? व्हाईट कलरचा जो आहे त्याचं नाव काय? आणि पलीकडचा तुफान आणि लाडक्या. बरं बरं, कसं काय नियोजन आहे आज?
बरोबर. नियोजन म्हटलं घरचीच गाडी पळवून बघायची एकदा काय होते.
बरं बरं बरं, पहिल्यांदाच पळवत आहे?
पहिल्यांदाच घरची गाडी एकत्र आणतोय अशी.
बरं बरं, कसं काय मैदान कसं आहे?
एक नंबर मैदानाची तयारी.
चला, तुम्हाला शुभेच्छा मैदानासाठी दादा.
Thank you.
मित्रांनो, प्रसिद्ध बैलगाडी मालक आबा डोंगरे वाई यांचा नांद्यासुद्धा आलाय मैदानामध्ये. मित्रा, कसं काय नियोजन आहे आजचं?
आहे गावातलाच बैल.
गावातलं पण कोणाबरोबर पळताना दिसेल
नाव नाही
अजून नाही माहिती का? बरं, ना आबांना माहिती, आबांनी नियोजन केलं.
नाव नाही माहिती आबांना माहिती.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, महाराष्ट्राचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर सुद्धा मैदानात दाखल झालाय.